New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात कुख्यात जर्मनी गँगच्या कारणाने सुरूच असून गावभाग व शिवाजीनगर हद्दीत एका पान शॉपच्या दोन शाखांवर जाऊन तोडफोड करत खंडणीची मागणी केली. दररोज फुकट मावा व महिन्याला 50,000 रुपयांची खंडणीची मागणी करत कोयत्यासह भागात दहशत माजवली. या प्रकरणी दोन्ही पोलीस ठाण्यात दोन विविध गुन्ह्यात रेकॉर्डवरील गुन्हेगार मेहबूब इस्माईल उकली वय 25, रोहित प्रकाश मांडे वय 19, अक्षय अशोक घाटगे यांसह एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला. ही घटना प्लेयर पान शॉपच्या तारा हॉटेल नजीक व कोल्हापूर रोडवरील शाखेत घडली. शिवाजीनगर पोलिसांनी गुन्ह्यात मेहबूब उकली व रोहित मांडे याला अटक करून आज न्यायालयात हजर केले. दोघांना न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर गावभाग पोलिसांनी संशयित अल्पवयीन गुन्हेगारास ताब्यात घेऊन कोल्हापुरातील बाल सुधारक गृहात पाठवले गेले आहे. अन्य संशयित अक्षय घाटगे हा पसार, त्याचा शोध सुरू आहे. उकली त्याच्यावर शिवाजीनगर व शहापूर पोलीस ठाण्यात खून, खंडणीसह गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर मांडे याच्यावर शिवाजीनगर व गावभाग पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सर्व संशयित काही महिन्यांपूर्वी सरदार मुजावर खंडणी दरोडे प्रकरणी गुन्ह्यात चर्चेत आले होते. त्यांच्यावर मोकाची कारवाई करण्यात आली होती, मात्र त्याला मंजुरी मिळाली नव्हती. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, अक्षय तावरे वय 26 यांचे तारा हॉटेलच्या पाठीमागे लतीफ अत्तार यांच्या गाळ्यात प्लेयर्स पान शॉप आहे. या ठिकाणी 26 जून रोजी सायंकाळी 6 वाजता जर्मनी टोळीतील चौघे आले. मावा देण्याची मागणी करत खंडणीही मागितली. मात्र तावरे यांनी नकार दिल्यानंतर चौघांनी शॉपच्या काचेवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. यातून तोडफोड करून 3 ते 4 हजार रुपयांचे नुकसान केले. तसेच हातात कोयता घेऊन मोठमोठ्याने ओरडत जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर चौघे निघून गेले. मात्र यातील उकली, मांडे, घाटगे या तिघांनी हा राग मनात धरल्याने त्याचे पडसाद शिवाजीनगर हद्दीत प्लेयर्स पान शॉपच्या कोल्हापूर रोडवरील शाखेत उमटले. 28 जूनला सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास हे संशयित तिघे ओमन यशवंतराव रावळ वय 20 याच्या पान शॉपच्या दुकानात आले. आम्ही जर्मनी गँगचे असून आम्हाला व आमच्या ओळखीच्या मित्रांना दररोज फुकट मावा द्यायला व महिन्याला 50,000 रुपये देण्याची मागणी केली. अन्यथा तुझे पानशॉप फोडणार व पुन्हा धंदा चालू देणार नाही अशी धमकी दिली. त्यानंतर माव्याच्या पुड्या पाण्याच्या बाटल्या, सिगारेटची पाकिटं जबरदस्तीने काढून घेतले. यावेळी अक्षय घाटगे याने पानपट्टीच्या बोर्डावर दगडफेक करून बोर्डाचे 10,000 रुपयांचे नुकसान केले. या घटनेनंतर दोन्ही पानशॉपधारकांनी भीतीपोटी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मात्र पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करून तक्रार दाखल केली. त्यानुसार गावभाग व शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला.